रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. यमुनेच्या तीरी बाई चरतसे धेनू, धेनूच्या संगी बघा वाजतो वेणू. यमुनेच्या तीरी बाई चरतसे धेनू, धेनूच्या संगे बघा वाजतो वेणू. वेणूच्या संगे बाई डोले सारे रान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पाणी अशी जाता याने मारियला खडा, मारियला खडा याने फोडियला घडा. पाणी अशी जाता याने मारियला खडा, मारियला खडा याने फोडियला घडा. डोळे मिचकावूनी बाई दिसे किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. बाजाराला जाता बाई अडवाच होता, दही दूध लोणी बघा चोरुनी खाता. बाजाराला जाता बाई अडवाच होता, दही दूध लोणी बघा चोरुनी खाता. पदराला धरून म्हणे का ग थांब, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. इवलीशी मूर्ती त्याची किती मोठी कीर्ती, कालियाच्या डोक्यावर नाचे जगजेठी.
इवलीसी मूर्ती त्याची किती मोठी कीर्ती, कालियाच्या डोक्यावर नाचे जगजेठी. पुतनीचे विष प्याला अमृता समान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, खेळे भगवान. धन्यवाद.